नमस्कार मित्रांनो, भाग दहावा. मागील घटना. उर्मिला आणि राजन यांना लग्नानंतर बरीच वर्ष मूल होत नव्हतं. मूल दत्तक घ्यायचं याच विचारात उर्मिला असताना दोष राजनमध्ये असल्यामुळे राजनला मूल उर्मिलाच्या रक्ताचंच हवं होतं. आपल्या मुलासाठी तळमळणाऱ्या राजनच्या चेहऱ्यावरील दुःख, त्याच्या मनातील वेदना बघून उर्मिला त्याच्यासाठी काहीही करायला तयार होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे उर्मिला आई होऊ शकत होती पण राजन बाप होऊ शकत नव्हता. म्हणून राजनला आता एका निस्वार्थी पुरुषाची गरज होती. राजन कधी मित्रात गप्पा गोष्टी करत बसायचा नाही, त्यामुळे त्याला मित्रही मोजकेच होते. काही व्यसनी मित्रांशी त्याची मैत्रीच खुटली होती. बेवडे आणि व्यसनी लोकांपासून तो दूर असायचा. राजनच्या गरजेनुसार त्याला असा मित्र भेटणे मुश्किलच होते, पण विधी लिखित. राजन एक दिवस काही कामानिमित्त एल I C कंपनीच्या ऑफिसमध्ये पोचला. इथेच रोहन व राजन यांची भेट झाली. रोहन स्वभावाने असा होताच की समोरचा कोणताही माणूस त्याच्या बोलण्यानेच, त्याच्या सुसज्ज संस्कृतीनेच त्याच्याकडे आकर्षक व्हायचा. रोहन राजनला खूप आवडला होता. राजन त्याच्याशी दोस्ती वाढवू लागला होता. तो त्याला नेहमी बागेत, हॉटेलात, त्याच्या ऑफिसवर भेटू लागला होता. त्यांची मैत्री हळूहळू वाढू लागली होती. एकाच स्वभावाची दोन माणसे जवळ आली होती. त्यांच्या मुलाखती होऊ लागल्या होत्या. रोहन आणि राजन दोघेही एकाच वृत्तीचे, एकमेकांच्या मनासारखे आणि शिस्तबद्ध वागणुकीचे मित्र एकत्र आल्याने दोघांनाही आनंद झाला होता. बऱ्याच वर्षांनी मनासारखे मित्र मिळाल्याने त्यांची मैत्री वाढत गेली होती. दोघेही आपला मोकळा वेळ एकमेकांना देऊ लागले होते. ते दोघे एकमेकांच्या एवढे जवळ आले होते की आपली सर्व सुखदुःखे ते एकमेकांना शेअर करू लागले होते. पण राजनला एक गोष्ट त्याला सांगायला मात्र धाडस झाली नाही, ती म्हणजे आपल्या पत्नीला उर्मिलाला मूल हवं आहे आणि त्यासाठी एका निस्वार्थी पुरुषाची तिला गरज आहे. रोहनसारखा सज्जन माणूस त्याला मित्र म्हणून भेटला होता. त्याचं पन्नास टक्के काम त्याला झाल्यासारखं वाटत होतं. पण असलं हे बोलायलाही धाडस न होण्यासारखं काम रोहन करू शकेल का, याच विचाराने राजनच्या कित्येक वेळा ओठावर आलेले शब्द पुन्हा पुन्हा परत जात होते. त्याला काय करावे काही सुचत नव्हते. या सगळ्या विचाराने तो अस्वस्थ होऊ लागला होता. त्याची जगण्याची उमेद खालावत चालली होती. पण तो आता स्वतःसाठी नाही तर उर्मिलासाठी आणि आपल्या इस्टेटीच्या वारसासाठी जगत होता. रोहनला या कामासाठी कसं तयार करायचं याच विचारात तो तासन तास राहू लागला होता. रोहनने आपल्या कुटुंबाबद्दल, संसाराबद्दल राजनला सर्व काही माहिती सांगितली होती. गोड बोलकी मनीषा आणि गोंडस निशांत यांच्याबद्दलही सांगितले होते. त्यानंतर काही दिवसातच राजनने त्यांच्या घरी भेट दिली. त्यांचा सुखी संसार बघून त्याला गहिवरून आले. मनीषा आणि छोटा निशांत यांच्यात राजन खूपच रमला.
आता राजन त्या घरचा पाहुणाच बनला होता. रोहनचा मुलगा निशांत आणि राजनची मैत्री खूपच वाढली होती. निशांतलाही राजनचा एवढा गोडवा लागला होता की तोही राजनशिवाय जास्त काळ बाजूला राहत नव्हता. निशांतला खेळवण्यासाठी, बागेत फिरवण्यासाठी रोजच राजन त्या घरी येऊ लागला होता. एवढा मोठा बिझनेसमन आपला बिझनेस सोडून आपल्या संसारासाठी हे सगळं करत होता. काहीतरी कमवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं म्हणतात ते काही खोटं नाही, पण उर्मिला नशीबवानच, कारण हे सगळं तो तिच्यासाठी करत होता. आता राजन व रोहन दोघे पक्के जिवलग दोस्तच बनले होते. नेहमी विचारत असणारा राजन रोहनसमोर व त्याच्या कुटुंबासमोर मात्र आपल्या चेहऱ्यावर असं सुख दाखवायचा की त्याच्यासारखं या जगात कोणीच सुखी नाही. अचानक एक दिवस बागेत रोहनने राजनला सहजच त्याच्या कुटुंबाबद्दल विचारले. आता राजन आपल्या कुटुंबाबद्दलची माहिती रोहनला काय सांगतोय बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.